नेट, सेट, MPhil, PhD एवढेच काय तर पोस्ट डॉक्टरेट डिग्री घेऊन अनेक पुस्तकांचे लेखन व संपादन करून हजारो युवकांना नोकरीसाठी भटकावे लागत आहे. तर काहींना तुटपुंज्या मानधनावर सीनियर कॉलेजमध्ये CHBवर काम करावे लागत आहे. ही विदारक परिस्थिती गेल्या अनेक वर्षांपासून आहे. परंतु शासनाकडून पूर्णवेळ प्राध्यापक भरतीबाबत अजूनही कोणताही निर्णय घेतला गेलेला नाही. त्यामुळे राज्यातील प्राध्यापक संघटनांनी पुन्हा एकदा आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. केवळ घोषणा केल्या जातात पण अंमलबजावणीला उशीर होतो. त्यामुळे विद्यार्थ्यांना शिकवायचे सोडून प्राध्यापक आता पुण्यात आणि मुंबईत आंदोलन करताना दिसणार आहेत. याचबाबतचा हा सविस्तर व्हिडिओ. नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहतायत EduVarta. राज्यातील वेगवेगळ्या प्राध्यापक संघटनांनी येत्या 10 व 15 सप्टेंबर रोजी मुंबईतील आझाद मैदानावर व पुण्यातील उच्च शिक्षण संचालक कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. राज्य शासनाने काही वर्षांपूर्वी 2088 पदे भरण्याची परवानगी दिली होती. त्यातील काही पदे भरली गेली, परंतु दरवर्षी शेकडो प्राध्यापक सेवानिवृत्त होत आहेत. त्यांच्या जागी नवीन प्राध्यापकांची भरती केली जात नाही. राज्यात सुमारे 5,500 प्राध्यापकांच्या जागा भरण्याची घोषणा राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री chandrakant patil यांनी नुकत्याच झालेल्या प्राचार्य संघटनेच्या अधिवेशनात केली. मात्र राज्याच्या वित्त विभागाच्या मान्यतेने याबाबतचा अध्यादेश प्रसिद्ध केला जाणार आहे असेही त्यांनी सांगितले होते. परंतु अद्याप प्राध्यापक भरतीबाबत कुठल्याही सकारात्मक हालचाली झाल्याचे दिसून येत नाहीये. राज्यात राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना अनेक नवीन विषय शिकण्याची संधी उपलब्ध झाली आहे. परंतु अनेक महाविद्यालयांसह विद्यापीठामध्ये सुद्धा प्रमुख विषयांना 1 ते 2 पूर्णवेळ प्राध्यापक उपलब्ध राहिलेले आहेत, तर काही विषयांना एकही पूर्णवेळ प्राध्यापक उपलब्ध नाहीत. महाविद्यालयासह विद्यापीठातील विभागातही CHB किंवा कंत्राटी प्राध्यापक नियुक्त करण्यात आलेले आहेत. एम फुक्टो ही राज्यातील सर्व विद्यापीठांच्या प्राध्यापक संघटनेची मुख्य बॉडी आहे. एम फुक्टोचे अध्यक्ष डॉक्टर SP Lawande यांनी सुद्धा CHB व कंत्राटी प्राध्यापक भरतीला विरोध केला. तसेच पूर्णवेळ 100% प्राध्यापकांची पदे भरावीत अशी भूमिका मांडली. नेट, सेट, PhD धारक संघर्ष समितीच्या वतीने येत्या 10 सप्टेंबर रोजी आझाद मैदान येथे आंदोलन केले जाणार आहे. पूर्णवेळ प्राध्यापक भरतीचा अध्यादेश प्रसिद्ध केला जात नाही तोपर्यंत आझाद मैदानावरील आंदोलन हे सुरूच राहणार आहे, असा इशारा या संघटनेने दिलाय. तर नवप्राध्यापक संघटनेने येत्या 15 सप्टेंबर पासून पुण्यातील उच्च शिक्षण संचालक कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. 1 ऑक्टोबर 2017च्या आकृतीबंधातील मंजूर पदातील ऑक्टोबर 2017 नंतर रिक्त झालेल्या सहाय्यक प्राध्यापक, ग्रंथपाल, शारीरिक शिक्षण संचालक व प्रयोगशाळा सहाय्यक या पदांच्या भरतीला 100% परवानगी द्यावी.
तसेच मार्च 2025 पर्यंतची एकूण सर्व रिक्त पदे तात्काळ भरण्यात यावीत. तासिका तत्वावर अर्थात CHBवर काम करणाऱ्या प्रत्येक अध्यापकांना विद्यापीठ अनुदान आयोगाच्या निर्देशानुसार प्रति तासिका 1,500 रुपये प्रमाणे किमान 45,000 रुपये आणि कंत्राटी प्राध्यापकांना किमान 90,000 रुपयांपर्यंत मानधन द्यावे. तसेच वर्षातील 11 महिने हे मानधन प्रतिमहा त्यांच्या खात्यात जमा करावे. त्याचप्रमाणे तासिका तत्वावरील अनुभव हा कायम नियुक्तीसाठी ग्राह्य धरण्यात यावा आदी मागण्यांसाठी हे आंदोलन केले जाणार आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या उच्च शिक्षण विभागाने CHB धारकांच्या रखडलेल्या मागण्या मान्य करण्याबाबत हालचाली केलेल्या आहेत. CHB धारकांना त्यांच्या मान्यता तात्काळ मिळाव्यात यासाठी विद्यापीठांना सूचना दिल्या गेलेल्या आहेत. त्याचप्रमाणे सुमारे 2-2.5 महिन्यांपासून रखडलेले मानधन 7 दिवसात दिले जावे अशा सूचनाही सर्व उच्च शिक्षण सहसंचालक कार्यालयाला देण्यात आलेल्या आहेत. तरीही प्राध्यापक संघटना 100% प्राध्यापक भरतीच्या मागणीसाठी आंदोलन करणार आहे हे निश्चित. प्राध्यापक नसतील तर विद्यार्थ्यांना शिकवणार कोण? शैक्षणिक गुणवत्ता टिकवणे व वाढवणे ही प्राध्यापकांची जबाबदारी आहे. NEPची अंमलबजावणी नीटपणे करण्यासाठी प्राध्यापकांची आवश्यकता आहे. त्यामुळे रिक्त पदे भरलीच गेली पाहिजेत. मात्र पुढील काही दिवसात प्राध्यापक संघटना व शासन यांच्यात संघर्ष निर्माण झालेला पाहायला मिळू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला निश्चितच कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.